थंडीचे दिवस आले की आपल्या डोळ्यासमोर भरपूर भाज्या येतात, कारण या भाज्या फक्त थंडीतच मिळतात. मटार असेल, पावटा, घेवडा, छान वांगी येतात, टोमॅटोसुद्धा एकदम लाल चुटूक असतात. पण अजून एका गोष्टीच्या आपण प्रेमात पडतो, ती म्हणजे गाजरं. अगदी लाल चुटूक कोवळी खुसखुशीत गाजरं छान गोडसर असतात, थंडीमध्येच ती फक्त मिळतात. आपण या गाजरांच्या अगदी प्रेमात पडतो. बाजारामध्ये गेल्यानंतर कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा न राहून थोडी तरी गाजरं घरी घेऊन येतोच आणि दर आठवड्याला गाजराच्या हलव्याचा बेत होतोच. आणि थंडीमध्ये का नाही बरं गाजरं खायची, कारण प्रत्येक सीझनमध्ये त्या त्या भाज्या किंवा फळं ही खायलाच पाहिजेत, कारण ती परत तशी चव आपल्याला दुसऱ्या सीझनमध्ये मिळत नाही. तर गाजराच्या हलव्याचे बेत तर होतातच, पण यापासून आपण गाजराच्या वड्यासुद्धा करू शकतो. तर आज सरिताज किचनमध्ये आपण मस्त खुसखुशीत गाजराच्या वड्या करणार आहोत. तर अगदी गाजराच्या हलव्यासारखीच बऱ्यापैकी पद्धत आहे, फक्त प्रमाण इथं बदललं जातं. सुरुवात करूयात. तर गाजराच्या वड्या करण्यासाठी आपल्याला अर्धा लिटर दूध लागणार आहे. मी एक किलो गाजरं घेतलेली आहेत. तर इकडे दूध मी उकळायला ठेवलं आहे आणि इकडे एक पसरट जाड कढई घेतली आहे. कढई अशी पसरट घ्यायची म्हणजे त्याच्यातलं दूध लवकर आटलं जातं आणि फार वेळ लागत नाही. आता कढईमध्ये घेऊयात एक टेबलस्पून साजूक तूप. तूप थोडं गरम करून घ्यायचं आहे. आता इथं मी एक किलो गाजरं किसून घेतलेली आहेत. तर गाजराच्या वड्यासाठी सुद्धा गाजर घेताना असं लाल चुटूक गाजर घ्यायचं. बारीक असेल तरीसुद्धा चालेल, जाड असेल तर आतला जो पिवळा भाग असतो किंवा जो पांढरा भाग असतो हा भाग तो खूप मोठा असतो, तो काढून टाकायचा, कारण त्याने पित्तसुद्धा वाढतं आणि गाजराच्या हलव्याची किंवा वड्यांची चवसुद्धा कडवट येते. तर इथं मी गाजर साल काढून किसणीने किसून घेतलंय. तर इकडे तूप गरम झालं, यावर हे किसलेलं गाजर काढायचंय. आता गाजर आपल्याला मोठ्या गॅसवरच तीन चार मिनिटं परतून घ्यायचं. अशी पसरट कढई वापरली की पटकन पाणी आटलं जातं आणि हलवा किंवा जे काही मिश्रण आहे ते लवकर सेट होतं. तर गाजर मी तीन चार मिनिटं हाय फ्लेमवरच परतून घेतलंय. आता गाजराचा रंग असा थोडासा ऑरेंज झालेला आहे. इकडे आपलं दूधसुद्धा उकळलंय. तर एक किलो गाजर आहे, त्यासाठी अर्धा लिटर दूध घालायचं. तुम्ही दुधाचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं तरी पण चालेल. आता गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हे दूध गाजरामध्ये आटवून घ्यायचं आहे आणि गाजर शिजवून घ्यायचं. तर सुरुवातीचे दोन मिनिटं मी गॅस मोठा ठेवते आहे आणि त्यानंतर मध्यम गॅस करायचा आणि याला शिजवून घ्यायचं. तर एकूण पंधरा मिनिटांनी बघा याच्यातलं दूध बरंच आटलेलं आहे. आता याला थोडंसं असं सेट करून बघू. सेट केल्यानंतर बघा कडेने थोडं थोडं दूध सुटलेलं आहे, याचा अर्थ अजून एक दोन मिनिटं याला असंच मोठ्या गॅसवर परतून घेऊ. तर एकूण वीस मिनिटांनी बघा आता दूध पूर्ण आटलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे दोनशे ग्रॅम खवा.
हा बिना साखरेचा खवा आहे, अजिबात याच्यामध्ये साखर नाही आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायची तीनशे ग्रॅम साखर. एक किलो गाजराला तीनशे ग्रॅम साखर होते, किंवा तुम्ही पाव किलो घातली तरी पण चालेल जर कमी गोड हवं असेल तर. आता गॅस आपल्याला मोठाच ठेवून याला चांगलं मिक्स करायचं आहे जोपर्यंत साखर विरघळत नाही आणि खवा चांगला एकजीव होत नाही. आता ज्यावेळी आपण गाजराचा हलवा करत होतो त्यावेळी मी नेहमी सांगितलं की साखर सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे हलवा चिकट होत नाही, कारण साखर आपण जितकी जास्त परतू तेवढा तो हलवा चिकट होतो, असा दाताला चिकटतो. पण इथं मात्र आपल्याला वड्या करायच्यात, आपल्याला ते बाइंडिंग पाहिजे, त्यामुळे साखर आपल्याला खव्यासोबत लगेच घालायची आहे. म्हणजे आपण ती जितकी जास्त परतू तितका तिचा असा घट्ट पाक तयार होतो आणि वडी सेट होते. तर हे बघा, आता साखर संपूर्ण विरघळली आहे आणि खवासुद्धा याच्यामध्ये बऱ्यापैकी मिसळला गेला आहे. तुम्ही हवं तर खवा किसून वापरा, म्हणजे मग तो पटकन मिसळला जाईल. आता गॅस मोठाच ठेवायचा आणि याला दाटसरपणा येईपर्यंत परतत राहायचं. तर अगदी सतत परतण्याची गरज नाही आहे, असं दर एक एक मिनिटांनी हलवून घ्या. तर साखर आणि खवा घालून याला मी मोठ्या गॅसवरच दहा मिनिटं परतून घेतलं. अगदी सतत परतण्याची गरज नाही, एक एक मिनिटांनी मी हलवून घेत होते. आणि हे बघा, याला आता बराच दाटसरपणा आलाय. तर गाजराच्या हलव्याची कन्सिस्टन्सी अशी असते, पण आपल्याला गाजराच्या वड्या करायच्या, त्यामुळं याला अजून थोडा वेळ परतून घेऊ जोपर्यंत याचा असा छान गोळा होत नाही. तर साधारण अजून एक पाच ते सहा मिनिट लागतील. तर अजून एक दोन मिनिटांनी हे अजून दाटसर झालं आहे. आता यामध्ये परत आपल्याला घालायचं आहे तूप. तर अजून एक दोन चमचे तूप इथं घालते आहे. तर सुरुवातीला एक चमचा आणि आता दोन चमचे, असं एकूण तीन चमचे तूप घातलं. आता याला हाय फ्लेमवर अजून एक चार पाच मिनिटं परतून घेऊ, म्हणजे याच्यातलं मिश्रण किंवा हे ओलसरपणा आहे हा सगळा निघून जाईल आणि याला बाइंडिंग येईल. फक्त हाय फ्लेमवर परतत असताना सतत हलवायचं आहे, नाहीतर हे मिश्रण खाली लागू शकतं. तर अजून एक सहा ते सात मिनिट याला परतून घेतलं. मला वाटलं होतं पाच सहा मिनिटात होईल, पण थोडा वेळ घेतला याने. आता हे बरंच ताटसर दिसू लागलं आहे आणि हे बघा, आपण याला असं गोळा केलं, याचा गोळा तयार होतोय. आता याला आपण चेक कसं करायचं, म्हणजे वडी सेट होती की नाही हे कसं बघायचं, तर अगदी थोडंसं मिश्रण असं ताटलीवर पसरून घ्यायचं आहे. तर याला मी थंड केलं. आता याला फक्त असं हातावर गोल गोल फिरवून बघायचं आहे. हे बघा, याची व्यवस्थित गोळी होती आहे, याचा अर्थ आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पण जर तुम्हाला मऊ वडी हवी असेल तर असं मिश्रण करा जे हाताने थोडंसं दबलं जातं. पण अजून खुटखुटीत वडी हवी असेल तर अजून एक दोन मिनिटं परतून घ्या. मी याला अजून एक दोन मिनिटं परतून घेणार आहे. तर अजून एक दोन मिनिटांनी हे बरंच घट्ट झालं आहे, मला हलवायला थोडंसं जड जाऊ लागलं. गॅस मी बंद करते आहे. आता एका ट्रेला तूप लावून घेतलं आहे. तुम्ही ताटही वापरू शकता, ताटाला तूप लावून तसं वापरलं तरी चालेल. यामध्ये हे मिश्रण सेट करायचं आहे.
तुम्हाला वडी जशी पातळ जाड हवी त्याप्रमाणे मिश्रण सेट करा. हे बघा, या दोन ट्रेमध्ये मी या वड्या सेट करायला ठेवलेल्या आहेत. फक्त शेवटी मी चमचाभर वेलची पावडर घातली होती, ते मी सांगायचं विसरले. तुम्ही करत असाल तर शेवटी चमचाभर वेलची पावडर घाला. आता हे मिश्रण सेट केलं की याच्यावर आवडत असेल ते ड्रायफ्रूट्सनी तुम्ही याला गार्निश करून घ्या. इथे मी थोडेसे पिस्त्याचे तुकडे आणि थोडेसे बदामाचे काप घालते आहे. तर हे बघा, याला मी असं गार्निशिंग करून घेतलं आहे. आता याला साधारण एक तासभर फ्रीजमध्ये ठेवायचं किंवा तुम्ही असंच ठेवून द्या, एक पाच ते सहा तासांनी वडी सेट होईल. तर आपल्या गाजराच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तयार झाल्यानंतर याला सेट करायचं आणि सेट करण्यासाठी तुम्ही फ्रीजमध्ये एक ते दोन तास ठेवून द्यायचं. मीही तसंच केलं होतं आणि मग वड्या अगदी व्यवस्थित सुटतात. आणि जर तुम्ही फ्रीजच्या बाहेर ठेवणार असाल तर याला रात्रभर ठेवा किंवा एक सात ते आठ तास किंवा पाच सहा तास ठेवलं तरी पण चालेल. थोडाफार कमी जास्त वेळ लागू शकतो वडी सेट होण्यासाठी. आणि आपण एक किलो गाजर वापरलं, आपण जेवढं गाजर वापरलं तेवढ्याच वड्या तयार होतील. म्हणजे समजा तुम्ही एक किलो गाजर वापरले तर तयार होणाऱ्या वडीचं वजनसुद्धा तेवढंच असेल. म्हणजे तुम्हाला व्यवसायासाठी जर या वड्या करायच्या असतील तरीसुद्धा एक हे प्रमाण तुम्हाला उपयोगी येईल. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.